तर मी जॉईन झाले ते म्हणजे माझ्या मुलासाठी. माझ्या मुलग्याचं वजन खूप कमी होतं, पण काही केलं तरी वाढत नव्हतं. मग तो म्हणत होता बाहेरचं काहीतरी न्यूट्रिशन वगैरे असं हे घेतो म्हणून, पण मला त्याचा विश्वास वाटत नव्हता. म्हणून मी ह्या फॅमिलीमध्ये जॉईन झाले आणि त्याला फ्युएल द्यायला चालू केले. त्याचं वजन छान वाढले, त्याची एनर्जी पण वाढलेली आहे. पण माझा जॉईन व्हायचा असा काही हेतू आधी नव्हता. मला काय हेल्थ इश्यू वगैरे असे काय नव्हते, पण तरी सुद्धा मी morning fuel station regular रोज ऐकत होते, रोज बघत होते. आणि ह्यातले सगळ्यांचे वेगवेगळे एक्सपिरियन्स बघून, वेगवेगळ्या ह्यांचे अनुभव किंवा इश्यू, हेल्थ इश्यू काय काय असतात हे सगळे बघून मला सुद्धा वाटायला लागलं की आपण पण जॉईन व्हावं, भविष्यात आपल्याला काय हेल्थ इश्यू येऊ नये ह्याच्यासाठी आपण सुद्धा जॉईन व्हावं असं मला वाटलं. आणि म्हणून मी ऑक्टोबर पासून जॉईन झाले. मी काय एवढं जास्त सिरियसली घेत नव्हते, फक्त ऐकत होते, करत होते. पण ह्याच्यामधले बाकीचे व्यायामाचे प्रकार किंवा सकाळचा योगा, हे सगळं सकाळचा योगा किंवा ओंकार साधना सुद्धा, ओंकार साधनेपासून सुद्धा एवढा छान इफेक्ट होऊ शकतो. आपल्याला हेल्थ इश्यू जरी नसले तरी सुद्धा आपण फक्त ओंकार साधना जरी करत गेलो तरी सुद्धा किती आपल्या मनावरती, आपल्यावरती किती छान परिणाम होतात हे त्याच्यातून कळालं. आणि पुढं म्हणजे काय, मला Thyroid आहेच, पण मी स्वतःकडे लक्ष कधी देत नव्हते. पण ह्याच्यातून ऐकल्यानंतर जरा जरा थोडंसं स्वतःकडे लक्ष द्यायला चालू केले. त्यातले योगाचे किंवा भरपूर बोधकथा असतात, मनावरती कसं काम करावं ह्यामध्ये सुद्धा ह्याच्यात आपल्याला समजतं. तेव्हापासून मग मी स्वतःवरती काम करायला चालू केले. माझा मॅरेथॉन 44 दिवसाची मॅरेथॉन होतं, त्यावेळी मी पार्टिसिपेट होते. त्यावेळी माझं वजन 58 किलो होतं आणि आता माझं 51, म्हणजे 6 ते 7 किलो वजन कमी झालंय माझं. आणि इतका इफेक्ट छान जाणवतोय की मला फ्रेश वाटते. आणि ह्याच्यामधले अफर्मेशन किंवा सगळ्यांचे एक्सपिरियन्स आणि वेगवेगळे टॉपिक्सवरती नॉलेज ऐकल्यानंतर मला खूप छान वाटतं आणि मी खूपच मोटिवेट होते ह्याच्यापासून. आणि मला आता अक्षरशः म्हणजे सांगायचं म्हणजे काय, परवा मी शॉपिंगला गेलेले बहिणीबरोबर. बहीण खूप वेळा सांगत होती मला आधी जॉईन कर, जॉईन कर म्हणून, पण मी कधी एवढं मनावरती घेतलं नव्हतं. तिच्यानंतर तिच्याबरोबर शॉपिंगला गेल्यानंतर नेहमीसारखं आपण XL double XL दाखवा असं म्हणतोय, पण ती बहीण जरा थोडी आहे, पण तिला XL double XL दाखवली, पण मला दाखवा म्हणताना ती सेल्समन म्हणाली की तुम्हाला लार्ज बसेल. इतकं फिलिंग छान वाटतंय की म्हणजे आपल्याला आपण थोडंसं मागं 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 जातोय. आणि आपण ट्रिपमध्ये गेल्यानंतर मी इतकं एन्जॉय करते, म्हणजे आधी मला वाटत होतं मी वेस्टर्न ड्रेसेस वगैरे घालत होते, पण मनापासून फुल एन्जॉय करता यावं असं काही वाटत नव्हतं. पण आता मला इतकं एन्जॉय आणि एवढं छान वाटायला लागलंय की मी कशीही अक्षरशः नाचू शकते किंवा पळू शकते. ह्याचा आनंद इतका छान वाटतोय, खूपच छान वाटतंय आता. आणि ह्याच्यामधले मॅरेथॉनमध्ये भाग घेणाऱ्यांचे सुद्धा मला खूप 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 छान वाटतात. त्यांनी स्वतःवरती काम करतात, स्वतःवरती काम केलं पाहिजे. आपण आपल्या ताटाकडे लक्ष देत नाही, आपण स्वतःकडे लक्ष देत नाही. तसं लक्ष मॅरेथॉनमध्ये पार्टिसिपेट झाल्याशिवाय आपण स्वतःकडे लक्ष देऊ शकत नाही, कारण ह्याच्यामध्ये प्रत्येक वेळी आपण काय खातो, काय खाल्लं पाहिजे, हे सगळं ह्याच्यामध्ये सांगितलं जाते. त्यामुळं आपण आपल्याकडे मॅरेथॉनमध्ये पार्टिसिपेट झालो तरच आपण स्वतःकडे लक्ष देऊ शकतो, आपल्या ताटाकडे लक्ष देतो. आपण नेहमी जेवतच असतो, पण आपण काय खातो आणि काय खाल्लं पाहिजे हे ज्यावेळी आपला मॅरेथॉनमध्ये आपल्या ताटाचा फोटो टाकतो त्यावेळी आपल्याला लक्षात येते की आपण काय खातो आणि आपल्याला काय गरजेचं आहे, काय खाल्लं पाहिजे, हे तेव्हापासून लक्षात येतं. त्यामुळं मॅरेथॉनमध्ये पार्टिसिपेट व्हा, त्याच्याशिवाय आपण करू शकत नाही. आणि ते झाल्यानंतर सुद्धा आपण आपली लाईफस्टाईल कशी व्हावी हे सगळं ह्याच्यामध्ये सांगितलं जातंय. संध्याकाळच्या सेशनमध्ये किंवा वेगवेगळ्या भरपूर सेशन असतात. सकाळी 5:30 पासून रात्री 8 वाजेपर्यंत तुम्हाला हे सगळे सेशन तुमच्या वेळेनुसार कसेही असू देत, पण कसेही सगळे आपल्याला कुठल्याही सेशनला आपण जॉईन होऊ शकतो. आणि सगळ्या प्रकारचे
देवमोरे ताई, माझा एक क्वेश्चन आहे.
हा,
मुलासाठी जॉईन झाला होता, मुलाचा काय रिझल्ट आहे?
मुलाचं सुद्धा 5 किलो वजन वाढले, पण कसं आहे, तो बाहेरगावी जॉबला असल्यामुळे त्याच्याकडे थोडंसं कंटिन्यू करणं किंवा त्याच्याकडे पूर्णपणे लक्ष देणं जरा गरजेचं तसं वाटत नाही आहे. त्यामुळं आहे 5 किलो वजन वाढलेलं आहे त्याचं, छान वाढले.
5 किलो वजन वाढणं ही काही फार फार अवघड गोष्ट आहे, साधी गोष्ट नाही आहे ती.
हा हा, तरी म्हणत होता, वजन कमी होणं सोपं आहे, पण वाढणं खूप थोडं अवघड आहे.
कारण
पण तरी सुद्धा त्याचं 5 किलो वाढले आणि आता इथून पुढे सुद्धा वाढत राहील अशी आशा आहे मला खूप.
हा, कारण वेट लॉसचा रिझल्ट रोज काट्यावर दिसतो, तसा वेट गेनचा रोज दिसत नाही. आणि वेट गेनचे खूप छान एक्सपिरियन्स आहे.
शतायुषी.
आणि त्यांचे दोन मुद्दे बघा आपल्याला लक्षात घेण्यासारखे आहेत. सुरुवातीला त्या म्हटल्या की मला काही हेल्थ इश्यू तसा नव्हता, आणि बोलत बोलत त्या म्हणायला लागल्या की मला Thyroid आहे.
हा,
मग Thyroid असणं हा काही हेल्थ इश्यू आपण समजतच नाही. शशिकला ताईच नव्हे, मी सुद्धा समजत नव्हते.
आपण स्वतःकडे लक्ष देत नाही मॅडम.
किंवा आमच्या आम्ही दोघी पण शशिकला आहोत, आमच्या दोघींसारख्या पण इतर बहिणी असतील किंवा बंधू असतील, Thyroid असणं ही छोटीशी ग्रंथी इथं आहे, पण त्याच्यातील बिघाडामुळं आपल्याला बरेच हेल्थ इश्यूज येऊ शकतात, पण आपण त्याकडे फारच दुर्लक्ष करतो. आणि दुसरी गोष्ट की शॉपिंगला गेल्यानंतरचा त्यांचा एक्सपिरियन्स अमेझिंग आहे, की कोणीतरी आपल्याला लहान साईजचे कपडे येतात हे दुसऱ्याने सांगितल्यानंतर किती मोठा आनंद होतो, तो त्यांच्या चेहऱ्यावरून अगदीच झळकत होता. तर thank you पुन्हा एकदा देवमोरे ताई. आणि
शतायुषी thanks.